नमस्कार, मी रमाकांत हासगोडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. तर काल परवा अ, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ॲडव्होकेट तांदळे यांच्यावर हल्ला झालेला आहे. ज्या जे वकील लोकांना न्याय मिळवून देतात त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. त्याविषयी आपल्याला अ, लातूर जिल्ह्यातील मुरुड येथे ॲडव्होकेट घनगावे मॅडम आहेत, त्यांची आपल्याला प्रतिक्रिया जाणून घ्यायची. मॅडम, काय सांगाल, हल वकिलावर हल्ले व्हायला लागले?
अ, अहिल्यानगर येथे झालेल्या तांदळे कुटुंबियावर आणि तांदळे आणि त्यांच्या कुटुंबियावर झालेल्या हल्ल्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध व्यक्त करून असे भविष्यात हल्ले होऊ नयेत म्हणून उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते की त्यांनी लवकरात लवकर वकील संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करून तातडीने कायदा पारित करून अंमलबजावणी करावी.
अंमलबजावणी कडक करावी.
हा. आणि
मग ते आता हल्ले करू, आता हल्ला झालाय, कोणी केलाय काय कोणाला माहित नसाल, मग ते त्याच्याबद्दल काय सांग?
आरोपीला कडक शासन व्हावे आणि त्याच्यामध्ये आरोपीला कसलीही सुटका होऊ नये. आणि तशा प्रकारचं निवेदन आम्ही एस पी ऑफिस लातूर आणि जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेबांना आमच्या वकील संघटनेच्या वतीने निवेदन देणार आहोत. भविष्यामध्ये असे हल्ले होऊ नयेत.
पाठीमागे काय हल्ले झाले?
काही हल्ले भरपूर हल्ले झालेले आहेत वकील बांधवावर आणि वकिलांचा जीव धोक्यात घालून ते जनतेला न्याय देण्याचं काम करतात, तरी पण वकिलाला अशा वकिलावर अशा प्रकारचे हल्ले होणं अत्यंत निंदनीय घटना आहे. ह्या घटनेचा जाहीर निषेध ऑल इंडिया नोटरी असोसिएशनच्या संघटनेमार्फत आणि वकील संघटनेमार्फत महाराष्ट्र आणि गोवा करण्यात येत आहे.